प्रिय कापूस शेतकऱ्यांनो, मी आदित्य आहे. मी याबद्दल बोलतोय की कसे भारत आपल्या कापसाला पुन्हा जगप्रसिद्ध बनवण्याची योजना करतोय, कारण संपूर्ण जगात गुणवत्तापूर्ण कापसाची खूप मागणी आहे. एक शेतकरी या नात्याने आपणास या उपक्रमापासून खूप लाभ होऊ शकतो. यासाठी आपणास फक्त त्या वैशिष्ट्यांचे पालन करावे लागेल जे एक स्टँडर्डच्या रूपाने निश्चित केली आहेत. सर्वात आधी आपणास लांब स्टेपल कॉटन उगवावा लागेल आणि तो 29+ mm किंवा 30+ mm लांबच हवा. आपल्या सहाय्यतेसाठी शेतकरी उत्पादन संघ प्रशिक्षण मॉड्यूल तयार करत आहेत. अधिक माहितीसाठी आपल्या जवळील FPO ला विचारा अथवा www.kasturicotton.com ला भेट द्या आणि आपल्या पुढील सर्व स्टेप्सबद्दल जाणून घेण्यासाठी ट्रेनिंग व्हिडिओज बघा. चला, आता आपण सर्व मिळून कस्तुरी कॉटन भारतला जगप्रसिद्ध करूया.